नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr. Akshay Todkar YouTube चॅनलवर. तर मित्रांनो, तुम्हाला माहीतच आहे, आता आपल्या ह्या चॅनलवर आपण आपली जी नर्सरी आहे कोल्हापूर जिल्ह्यातील शाडू तालुक्यात मलकापूर या गावी 35 एकरात 40 वर्ष जुनी, सर्वात जुनी, सर्वात मोठी अशी महाराष्ट्रातली एक नंबरची जी नर्सरी आहे त्या नर्सरीचे सर्व कामाच्या डिटेल्स आपण ह्या चॅनलवर बघत असतो. आणि ह्या चॅनलमुळं आपल्याला ऑल महाराष्ट्रातील शेतकऱ्यांशी कॉन्टॅक्ट साधता येतो आहे, तसेच लोकांना आपल्याशी कॉन्टॅक्ट साधता येतो आहे. आणि त्यातून ह्या झालेल्या कॉन्टॅक्टमधून आपण ऑल महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणी फळबाग लागवडी केलेल्या आहेत. आणि तसेच आपण बऱ्याच शेतकऱ्यांना चांगले रिझल्टसुद्धा दिलेले आहेत. आता रिझल्ट म्हटलं तर 100% आपल्या नर्सरीचा रिझल्ट आहे, कारण आपण रोपं देत असताना खात्रीशीर गॅरंटेड रोपं देतो आहे. आणि त्यानंतर आपण त्यांना कन्सल्टिंग, फ्री सल्ला मार्गदर्शन ह्या बऱ्याच अशा गोष्टी आपण प्रोव्हाइड करतो आहे, रोपं घरपोच देतो आहे. त्यामुळं शेतकऱ्यांना चांगली रोपं आणि त्याबरोबर फ्री सल्ला मार्गदर्शन मिळत असतो आहे. आणि <clears throat> मित्रांनो, आता बघू शकतो आहे, आता नारळ म्हटलं तर बऱ्याच गोष्टी त्याबद्दल आहेत. आता बरेच आपले व्हिडिओ आहेत नारळाचे, त्यामध्ये आपण सर्व डिटेल वरचेवर देत असतो. आता शेतकऱ्यांनी हा व्हिडिओसुद्धा पूर्ण पहा, यामध्ये आपण नारळाबद्दल माहिती देणार आहोत. आणि व्हिडिओ लास्टपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि आपले इतर जे व्हिडिओ आहेत ते सुद्धा पहा. नवनवीन व्हिडिओ जे येत असतात, माहितीपूर्ण व्हिडिओ असतात, ते सुद्धा तुम्ही पाहत राहा. आता 2 दिवसापूर्वी मी अमरावती, नागपूर या भागातील फणस लागवड असेल, त्यानंतर आपल्या इतर भागामध्ये आता एक चिंचेच बाग आहे आपली बिदरमध्ये, सोलापूर बिदरमध्ये, त्याचा असेल, असे व्हिडिओ मी टाकले होते की त्याच्यामध्ये झाडाचं खत पाण्याचं नियोजन असेल त्याबद्दल आपण माहिती देत होतो. असे काही व्हिडिओ आपण अपलोड केलेले आहेत आणि आपण हे नेहमी अशा पद्धतीनं व्हिडिओ अपलोड करत असतो. आता जास्त वेळ न घालवता मित्रांनो, हा आपला आहे तो Malaysian green dwarf 2 in 1 चेनंगी अशा विविध नावानं संबोधला जाणारा थोडक्यात हिरवा बुटका नारळ, की जो ही 1.5 वर्षाची रोपं आहेत, लावली की 3-3.5 वर्षामध्ये याला पुढं उत्पादन चालू होतं आहे. वर्षाकाठी 300-350 नारळ मिळतात. 2.5-3 फुटावरच नारळ चालू होतं आहे जनरली, कमरे लेवलला म्हटलं तरी काय हरकत नाही. आणि ह्या झाडांची लागवड आपली महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणी झालेली आहे आणि शेतकऱ्यांनी चांगलं उत्पादन पण घेत आहेत. आणि अशीच आपण रोपांची लागवड करून एकरी 4 ते 5 लाख रुपये आरामशीर कमवू शकतो आहे. आता बरेच यूट्यूबर हे काही सांगत असतात, पण जर आपण प्रॅक्टिकली बघायला गेलं तर त्या काही गोष्टी शक्य नसतात. एक जनरली 4-5 लाख रुपये हे शक्य आहे. आता हे सुद्धा आपण तुम्हाला बाय कॅल्क्युलेशन ज्यावेळेस आपला भेट होत असते किंवा सविस्तर फोनवर चर्चा होते त्यावेळेस आपण तुम्हाला सांगू शकतो आहे कशा पद्धतीनं नियोजन करायचं आहे, काय करायचं आहे. आणि मित्रांनो, आता आपल्याकडं सर्व प्रकारची फळझाडं, फुलझाडं, शोची, जंगली जसं बोललो तसं वेगवेगळ्या प्रकारची 1500 अधिक व्हरायटीचे प्लांट्स आहेत. आणि तसंच आपल्याकडं वेगवेगळ्या साईजमध्ये झाडं असतात. आता हा आपला 1.5 वर्षाचा नारळ आहे. आता हे पुढं आपण जो 1.5 वर्षाचा नारळ पुढं ज्यावेळेस 6 महिने 8 महिने ठेवल्यानंतर जुना होतो, त्यानंतर त्याला बॅग चेंज करायची गरज भासते. त्यावेळेस आपण ती बॅग चेंज कशी करतो 60 किलोच्या बॅगमध्ये आणि त्यानंतर त्याचं आपण कसं नियोजन पुढं करतो त्याबद्दल थोडीशी माहिती घेणार आहोत. तर आता आपण जाणार आहोत जिथं आपलं आता लाईव्ह बॅगिंग चाललेलं आहे त्या ठिकाणी जाणार आहोत. तिथंच आता आपल्याला एक 1.5 महिन्यापूर्वी जुनं बॅगिंग केलेलं प्लॉट आहे तो सुद्धा आपण पाहणार आहोत. तर चला मित्रांनो, तिथं जाऊया आपण, बघूया कसं नियोजन केलेलं आहे आपण ते. प्रथम मित्रांनो, आता आपण बघणार आहोत ते आपण जो प्लॉट आता 1.5 महिन्यापूर्वी, 1 ते 1.5 महिने, जनरली 2 महिनेसुद्धा पूर्ण झाले असतील टेंटेटिव्ह. <coughs> तर अशा पद्धतीनं जो आपला 1.5-2 वर्षाचा जो नारळ आहे तो आपण असा रिबॅगिंग केलेला आहे, बघू शकतो आपण. आता हा 60 किलोच्या बॅगमध्ये टाकलेला आहे आणि त्याची विक्री म्हटलं तर पुढं जूनमध्ये आपण करणार आहोत. तर आता बघू शकतो आपण कशा पद्धतीनं सिक्वेन्सनं रोपं ठेवलेली असतात. अजून याला ड्रीपचं काम आपलं पेंडिंग आहे. आता जस्ट पाईपनं झारीनंच पाणी घालायचं चालू आहे. तर हे बघू शकतो मित्रांनो आपण की अशा पद्धतीनं क्वांटिटीमध्ये रोपं आपण तयार करतो. कुठनंही बाहेरनं रोपं आणून विकणे हा आपला व्यवसाय नाही आहे. तर अशा पद्धतीनं ही रोपं आपली अशी आपण नियोजन केलेलं आहे. आता ह्यानंतर आपण बघणार आहोत जे रिबॅगिंगचं काम कसं चाललेलं आहे ते मित्रांनो बघणार आहोत. फायनली आता आपण इथं रिबॅगिंग जे चालू आहे ते बघत आहे. तर मित्रांनो बघू शकतोय आता ही सिंपल लाल माती आहे, ही 21-21 60 किलोची बॅग आहे. इकडं आपली जुनी झालेली 2 वर्षाची रोपं आहेत नारळाची 13-13 बॅगला. आणि त्यानंतर हे गारा केलेली माती, म्हणजे ह्या जी सिंपल माती आहे ही आपण बघितली पहिली, त्यामध्येच खत वगैरे जे आहे ते बेसल डोस जे काय आहे ते टाकून आता हे आपण गारा बनवलेली मातीचं केलेलं आहे नियोजन. आणि आता रोपं पण बघू शकतो आपण कशा पद्धतीनं सिस्टमॅटिक काम चालू आहे. तर मित्रांनो, हे सर्व आपल्याला शूटिंग करायचं कारण शेतकऱ्यांना माहीत झालं पाहिजे की आपण स्वतः रोपं तयार करतो, रोपं गॅरंटेड रोपं कशी येतात, नर्सरी शासन मान्यता आहे, अनुदान पात्र नर्सरी आहे, खात्रीशीर रोपांबरोबर फ्री सल्ला मार्गदर्शन, ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत हे फक्त आपल्याला व्हिडिओच्या साहाय्यानं कारण मिळणार आहे. कारण वर्षभर हे वेगवेगळं काम चालू असतं आणि शेतकरी हा आपल्या नर्सरीवर रोपं घ्यायचं म्हटलं तर एका दुसऱ्या वेळेस येत असतो. डेली तर ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला पाहायला मिळत नाहीत. ज्या दिवशी येणार आहे त्या दिवशी काहीतरी एक वेगळं सीन असतो आणि हा जो सीन आहे तो बरोबर आपला पाऊस संपल्यानंतरचा आहे, म्हणजे ज्यामध्ये रोपांची विक्री थोडी कमी राहते, पण आपल्याला पुढचं जे नियोजन आहे त्यासाठी हे सगळं नियोजन करावं लागतं. आता आतमध्ये भरपूर सारे रोपं आहेत, आपण रिबॅगिंग करून ठेवलेले आहेत. आता हे आपल्या इकडं जुना प्लॉट आहे, बघू शकतो अशा पद्धतीनं जुनी रोपं आहेत रिबॅगिंग केलेली, काही तयार झाडसुद्धा आहेत. तर आता हे अशा पद्धतीनं बघू शकतो आपण मित्रांनो.
इथनं वरनं बघ, इथनं वरनं बघ.
आता सगळं असं नियोजन आहे. आता हे रोप म्हटलं तर आपण पुढच्या ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये विक्री करत असतो एक वर्षांना बरोबर, कारण रोपं तोपर्यंत सेट होतात. 6 महिन्यानंतर रोपं देण्यायोग्य होणार आहेत. पण आता आपल्याकडं जुना जो स्टॉक आहे पहिल्यांदा आपण तो देत असतो. जुना स्टॉक आपण आता ह्याच्या आधी बघितला की जी रोपं ओल्डेज झालेली असतात ती पहिल्यांदा आपल्याला रोपं द्यायची असतात, त्यानंतर ही नवीन रोपं तोपर्यंत तयार होत असतात. आणि मित्रांनो बघू शकतो अशा पद्धतीनं ही रोपं आता कशा पद्धतीनं तयार झालेली आहेत. असं हे सिस्टमॅटिक काम चालू आहे. शेतकऱ्यांना कोणत्याही प्रकारची लागवड करायची असू द्या, दिलेल्या नंबरवर संपर्क करा आणि एक वेळा नर्सरीला अवश्य भेट द्या. येणं शक्य नसेल तर ऑनलाईन बुकिंग करू शकताय, रोपं घरपोच येतात. आता जास्त वेळ न घालवता या व्हिडिओमध्ये एवढंच मित्रांनो. डिस्क्रिप्शनमध्ये नंबर दिलेला आहे, कॉल करू शकताय. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.